लाडकी बहीण ही काढली आता मतदानसाठी, आणि मतदान झालं का पुन्हा म्हणते तुम्ही कोण आणि आम्ही.
आणि नोकरी नसल्यामुळे शाळा शिकून पोरं जर्श्या पाळून जर्श्या सुद्धा परवडना.
किती तर आमदार होऊन गेले, हाय ती परिस्थिती आमची हायच, काय सुधारलं नाही पाणी
ह्याच्या पाठीमागे बी हाय असं आमदार. ही 35 गावं वनवेच आहे ती बिन पाण्याची, ह्याला आई बी नाही आणि बाप बी नाही.
होणं गरजेचं आहे.
ना. अनुदान पाहिजे भक्कम सोय. आता काय सरकार पाक इकला तरी आमचे आप वाट भरणार नाही.
घेते तर.
बहिणीसाठी 1,500 वाढवलं आणि पुन्हा तेलासाठी तुम्ही बहिणीच खात नका तेल, तेल बहिणीला लागत नका तेल.
पावसान पाणी लावून सगळं पान जाळ झालं, का करायचं शेतीन?
मग आता तुम्हाला शासनाने काय करावं असं वाटतं?
शासनानं तरी हे द्यायला पाहिजे आम्हाला, ते पाण्यात गेलेलं, ते पानपुरात गेलेलं ते दिलं पाहिजे ना.
काय द्यायला पाहिजे? बरं, ह्याच्या अगोदर दिले का तुम्हाला?
दिले काय थोडंफार, आता या 5 वर्षात दिलं नाही,
बरं, आता तुमची पिकं कशी आहेत सध्या?
सध्या पाण्यात आहे ती.
पाण्यात आहेत. मग तुम्ही शासनाने काय द्यावं असं वाटतंय तुम्हाला?
काय तरी भरपाई थोडीफार तर दिली पाहिजे ना.
बरं बरं, जनावर आहेत का आपल्यात?
हाय ती
बरं, जनावराचं काय परवडतं का आपल्याला?
का परवडतं, त्याला दुधाला दर नाही, तर रोगराया आला त्याला टोचायला दवाखाना पैसे इकडं तिकडं लागतंय.
बरं, शासनाने ह्याच्या अगोदर जनावराबाबतीत तुम्हाला काय दिले का?
देत होतं तेही करत होतं, महिन्याला ते गावात शिबिर भरवत होतं. आता ह्या 5 वर्षात काय भरवले नाही.
येणाऱ्या 5 वर्षात काय बदल नाही. बरं, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आता येणार चालूच्या आमदाराबद्दल काय बोलावं लागतं का?
हां का आता ह्या हाही आमचं पीक पाणी गेलं, पावसान सगळं वाटोळ झालं, नुकसानी झाली, जनावर रोगराई सुटली, काय करावं लागणार शेतकऱ्यांना?
बरं, मग आता तुम्हाला काय सुचवा वाटतं, शासनानं काय करावं तुमच्यासाठी सोयी?
आमच्यासाठी सोय म्हणजे आमच्या ह्या मालाला सुद्धा दर देत नाही, रोजगारी भागत नाही, काय नाही, सगळं तोट्यात येऊन बसलो आम्ही.
बरं, म्हणजे शेतकरी हा सध्या तोट्यात असं तुमचं म्हणणं आहे.
काय कराय मग?
शेतीमालाला हमीभाव द्यावा हा तुमचा महत्त्वाचा मुद्दा.
हां होय
बरं, नेमकं शासनानं अनुदान पाहिजे का तुम्हाला शासनानं भक्कम अशी सुविधा करावं असं वाटतंय?
ना, अनुदान पाहिजे भक्कम सोय. आता काय सरकार पाक इकला तरी आमचे आप वाट भरणार नाही.
म्हणजे अनुदान हे पाहिजेलच, सरकारनं काही केलं तरी आम्हाला पुरणार नाही. म्हणजे शेतकरी वर्ग असा आहे की मनाच
नाही, फक्त तुम्हाला मालाला हमी भाव दिल्यानंतर बाद झालं तुम्हाला. आम्हाला अनुदानची गरज नाही, लाडक्या बहिणीला पैसे द्यायची गरज नाही, फक्त मालाला दर द्यावा. मालाला दर दिल्यानंतर तुम्हाला सगळं काय शेतकऱ्याचं सुखी समाधान आहे.
सर्व शेतकरी समाधान होते, बरोबर आहे का? म्हणजे
दुधाला दर नाही, गोळीपेंडीचा दर वाढला तर तुम्हाला काय शेतकरी जनावर हत्या राखते हो.
आता जनावरला मामा किती मिळते तुम्हाला?
काहीच नाही, जनावरला काय मिळायचं?
दर काय आता सध्या दुधाचा?
दर काय 25 त्या 26 रुपये, 24 रुपये.
26 रुपये दर आहे.
हां,
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की शासनाने शेतकऱ्याला अनुदान देण्यापेक्षा
फक्त मालाला दर द्यावा, मालाला दर द्यावा ह्याच्यापेक्षा आमची काय.
हा म्हणजे मालाला हमीभाव द्यावा हा सध्याचा म्हणणं. बर
हा, काय करा त्याला बाकीच्यांना तुम्ही ते लाडक्या बहिणीचं काढू नका, लाडक्या भावाला काढू नका, फक्त शेतीमालाला दर द्या.
बर बर,
आम्हाला तुमच्याबरोबर हात पसरायची गरज नाही.
आणि दुधाला एक दर द्या.
आणि जिथं पाणी नाही तिथं पाणी जरा पुरवून द्या आम्हाला.
म्हणजे पाण्याची सुविधा होणं गरजेचं आहे.
हां, ही 35 गावं वनवेच आहे ती बिन पाण्याची, ह्याला आई बी नाही आणि बाप बी नाही.
आणि नदीकाठनं तुम्हाला कुशाल सुखी समाधानानं जगताय. सांगोल तालुक्यात तिथं वरतं तुम्हाला पीक विमा मिळले तर 50-50 हजार रुपये मिळले त्यांना पीक विमा.
इकडे पीक विमा मिळाला नाही आता.
आणि इथं कोणाला 1100 मिळले, कोणाला 200 मिळले, कोणाला 1800 मिळले.
मग चालू आहे शासनाचे किंवा सध्याच्या विद्यमान आमदारांनी याबद्दल तुम्हाला काय हे केलं?
काय काय नाही, काय केलं नाही तुम्हाला.
बर,
काय हे म्हणजे कसं आहे, करण्यापेक्षा ही बगलीचा तालुका दुष्काळात गावतात, मंगळवेढा तालुका दुष्काळात नाही. ही निम्मा तालुका तुम्हाला नदीकाठाला गेला आणि निम्मा तालुका इकडे माळ भागातच आहे. ह्याला काय कोण आई बी नाही आणि बाप बी नाही.
आता सध्या तुम्हाला कोण आमदार असं व्हावं वाटतं?
आमदार कोणी असो, पण हाही मोरलं तर शेतकऱ्याचं कारस्थान केलं पाहिजे का नाही?
अहो आता कितीतरी आमदार होऊन गेले तर काय केलंय सांगा, कितीतरी आमदार होऊन गेले, हाय ती परिस्थिती आमची हायच, काय सुधारलं नाही, पाणी आलं नाही, कुठलं काय सुविधा मिळले नाही.
ह्याच्या पाठीमागे बी हाही असले आमदार झाले.
हाय आमदार येतात 5 वर्षाला बदलतात, जात्यात, नवीन येतोय, नवीन येतोय, जुना येतोय, ते असंच होत चाललंय हो.
आमदार कोण बी पण कामं झाली पाहिजे हो.
कामं झाली पाहिजे हो.
कामं होणं महत्वाचं आहे असं आहे.
बोला की, बोला की तुम्ही आता बोलाल.
हा काय नाही, बरोबर आहे की कोण आमदार कसा आहे कुठलाही येऊ, कामं होणं हे शेतकऱ्याला कसं आहे, मालाला दर, दुधाला दर, इतर पाण्याचं ही पाणी असेल तर सुखी आहे
हां,
अहो बाजरी 3000 बाजरी लगेच तुम्हाला 1900वर बाजरी आली आहे.
शेतकरी. हा
मग कसं काय करायचं?
आणि काय शेतकऱ्याला इकडे 500-600 रुपये रोजगार झाला गड्याला. आणि काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा तुम्ही. शेतकऱ्याच्या मालाला फक्त हमी भाव द्या.
आणि
आणि लाईट संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही बंद, चोऱ्याचा कालवा आणि लोड शेडिंग काय म्हणताय, दिवसा लोड शेडिंग करा की तुम्ही.
मग ते
काय करायचं मोफत करून तुम्हाला?
म्हणजे एका बाजूला शासनाने लाईट मोफत केली, दुसऱ्या बाजूला लाईट बंद, म्हणजे शेतकऱ्याला त्याचा काहीच हे नाही असं तुम्हाला म्हणायचं.
इकडून देत नाही आणि इकडून मुठीवर बसून काढ.
पेरायला पिशवी घेतली 2000 रुपये येते.
हा, माणसं झोपेत आहेत, संध्याकाळी 9ला येते लाईट आणि पहाटे 5ला लाईट जाते.
काय
त्या शेतकऱ्याने कुठे जायचं, कसं मरायचं तुम्हाला? सापा किरल्या काय हिरवा का?
होय महाराज,
त्यांच्या पिशवीला 2000 3000 दर आहे आणि ह्याच्या पोत्याला 2000 येत नाही, 1500 दर आहे. मग का करायचं सांगा?
आणि ब्याची पिशवी 750 रुपयाला 1.5 किलो आहे.
हा
बाजरीची ब्याची पिशवी 750 रुपयाला 1.5 किलो आणि पोतं जात नाही पुन्हा 1900 रुपयाला. मग ह्याला कष्ट किती असाल?
बरं, हाही बियाणं तर योग्य येतात का आता?
काय डुप्लिकेटच आहे ते. ह्याचा मकाचं बियाणं सगळं कोणाचं उगवलं कोणाचं नाही ते उगवलं, असलंच झालं या.
म्हणजे जे येतात बियाणं ते पण डुप्लिकेट आहेत.
हे सुद्धा डुप्लिकेट हे कंपनीला
काय माहित आहे का, आता शेतकऱ्याला हे मरणान भाग आहे पुरा.
बाजरी एकदा बाजरी घ्यायची ते घास गावातच उगवू दे दिसत बाय.
शेतकऱ्याला मेन पाणी पाहिजे, बाकी तुम्ही काही देऊ नका, मेन पाणी पाहिजे बस.
काय खरं
एकदा पाण्यासाठी एवढं म्हणजे लोक. आणि काय माहिती आहे का, सांगोल तालुक्याला पाणी आलंय, मंगळवेढा तालुक्याला पाहिजे, आमच्या शिवायला आले पाणी, पण मंगळवेढ्याला पाणी काय येत नाही.
लाईट जागे मला बोल नका इकडे या तुम्ही.
मोहरे येऊन बोला, मोहरे येऊन बोला मोहरे.
बाकी इथं जवळ आले पाणी, बाकी मंगळवेढ्याला पाणी आता म्हणजे कुणीच बोलत नाही त्या पाण्याबद्दल.
आता किती गावाला सध्या मंगळवेढा तालुक्यात पाणी चालू आहे?
कुठं ना पाणी
कुठं काय नाही, काय नाही, कुठंच पाणी
एक आहे गावाला.
काय नळाच्या पाठीमागे कचरेवाडी पण अलीकडे इकडे काय नाही, पाणी ठेम सुद्धा नाही.
बिलकुल काय पाणी नाही आमच्याकडे, एकदम पुरा मरणार भाग आहे पाणी.
त्याच्या पाण्यात आहे, त्याची बी पाईपलाईन फुटते आहे, जोडते आहे, येतंय पाणी.
आणि काय माहिती आहे का, प्यायची मुसीबत होती आहे, असं कंडिशन आहे यामध्ये.
बरं, तुम्हाला जी पाणी येणार आहे ते कोणत्या योजनेतून मिळणार आहे तुम्हाला?
हा मळशारमधूनच आलं तर म्हणजे ह्याच्या पाणी येते, बाकी म्हैसाळमधून.
हे पाणी आलं तर पाणी येईल, पाणी येऊ शकत नाही.
आणि काय म्हैसाळचं हिथं आले आमच्या शिवाला, आम्हाला आमच्या ह्याला तालुक्याला जॉईन झालं म्हैसाळचं पाणी.
ही भुईपाटण पाणी येते, भुईपाटण.
मग आमच्या तालुक्यात मंगळवेढा तालुक्यात काय येत नाही हेच काय कळत नाही नेमकं.
म्हणजे म्हैसाळचं पाणी तुमच्या तालुक्याला मंजूर आहे, परंतु अजूनपर्यंत तुमच्या तालुक्याला म्हैसाळच्या पाण्याचा लाभ मिळाला नाही.
हा, मंजूर आहे. नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल
त्यामुळं तुमचं मत असं आहे की येणाऱ्या काळामध्ये कोणीही आमदार असो किंवा कोणीही शासनामध्ये असो, त्यांना शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावणं गरजेचं आहे, ते
काही असो, काय असो, काय असो, काय मेन मेन पाणी पाणी
पाणी
म्हणजे पाणी
पाणी पाणी बस.
पाणी आणि शेतकऱ्याला हमी भाव,
आणि शेतीमालाला हमीभाव.
हा, बस बस.
ह्या दोन गोष्टी केल्यानंतर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ह्या तुमच्या तालुक्याला नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, असं तुमचं मत आहे?
ह्याच्यापेक्षा बाकीचं काय सुद्धा गरज नाही आम्हाला. 2000 देऊ नका, लाडक्या बहिणीला देऊ नका,
हो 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 हो.
बरं, आता
आणि दुधाला जर कशाला देऊच नका, दुधाला दर राहू द्या कोणी तुम्हाला.
बाकी तुम्ही काय तर फसवी करते ना लाडकी बहीण अमका तमका, हा विषय नाहीये.
हां,
लाडक्या बहीण काही सुद्धा होत नाही.
मतदान झालं की लाडकी बहीण योजना बंद पडते, हे काहीच खरं नाही. हे नुसतं हे आहे फक्त. काय होतं का, एक तर मराठ्याला आरक्षण, शेतमालाला हमीभाव आणि ह्या दुष्काळ भागाला पाणी, एवढं करा बस, आम्हाला काय नाही गरज नाही. कोणती आमदार व्हा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरक्षण, पाणी आणि दुष्काळ ह्या गोष्टी सध्या शासनाने घेणं गरजेचं आहे.
शेतकरी कशावर आहे? जनावर आहे, दुधावर, मालावर, या पाण्यावर शेतकरी आहे ना. दुसरे शेतकऱ्याला काय?
फक्त मराठी आरक्षण मागवा. हां, ते जरांगे पाटील आपले मरा लागले मराठी आरक्षणासाठी, झाड त्याचं बघिनात कोण त्याला, हे नुसती हे करायला लागले ते, त्याला दाखवायला ते मराठी गेले ह्याच्यात जावा मध्ये ते
आरक्षणाबाबतीत, मराठा आरक्षणाबाबतीत तुमचं काय म्हणणं आहे काका?
मिळायला पाहिजे.
बरं बरं, आता कुठंपर्यंत प्रोसेस आली त्याची?
हां, काय सुद्धा नाही त्यांची हे आले नाही नुसतं ह्याच्यात. हां, हे आता मग आता ह्याच्यासाठी हे लाडकी बहीण ही काढली आता मतदानसाठी, आणि मतदान झालं का पुन्हा म्हणते ते तुम्ही कोण आणि आम्ही मराठी, तुम्ही मराठी आहे का कोण आहे ते बघत सुद्धा नाही, विचार सुद्धा नाही ते.
म्हणजे थोडक्यात तुमच्या ह्याला दिशाभूल देण्याचा आणि दुसरं काहीतरी योजनेचा राबवण्यात चालू आहे.
बस बस, हीच चालू आहे, हीच चालू आहे.
काय माहिती का, लाडकी बहिणीला जेवढं खर्च, लाडक्या बहिणीला जेवढं खर्च केलं ना तेवढं पाण्याला करा ना. काय आहे, लोक तडपते ते पाण्यासाठी कित्येक दिवसापासून.
ते बी कुठे फुकट झाले लाडकी बहीण, इथे 5-50 रुपये खर्च करूनच गेले.
पण काय माहिती, तुम्ही लाडक्या बहिणीला करून तुम्ही मत, तुम्हाला मत टाकावं म्हणून तुम्ही केलेलं आहे. बाकी लाडक्या बहिणीचं काय नियोजन काय आहे, काय सुद्धा नाही ना.
अंड्याचे पैसे घ्यायला लागले 1,500-1,500.
हा?
बोल की.
काय बोलायचं सांगितलंय.
बोला काका. हा,
काय बाबा, पाण्याची सोय नाही आम्हाला गावाला द्या.
आणि बोल पुढचं.
तुम्हाला आता बाकीचं
पाणी
बोल ना, बोल बोल.
पाण्यावर
म्हैसाळचा सहावा टप्पा आता 150 वर्ष झाला ऐकतोय.
हो का, काय झाले, हे लाडक्या बहिणीला तुम्ही जे आज
हा,
अरे किती म्हणजे पैसे
1500 रुपये दिले, लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, पण लगेच तेलाच्या पिशवीचं 30 रुपयाने दर वाढवलं.
कशाला अनुदान देता? अनुदान देऊ नका.
किलो मागे 30 रुपये वाढलं आणि तुम्ही 1500 रुपये दिलं म्हणताय, शासन दिलं दिलं म्हणताय, मग काय राहिलं या शेतकऱ्याला, लाडक्या बहिणीला काय राहिलं?
म्हणजे एका बाजूने द्यायचं आणि दुसऱ्या बाजूने वाढवायचा.
हा, दुसऱ्या बाजूने वाढवायचं.
बरोबर आहे ना. बघ आता बघ, ऐकून घ्या.
हा हा, एक पट देते आणि चार पट काढून घेते.
बहिणीसाठी 1,500 वाढवलं आणि पुन्हा तेलासाठी तुम्ही बहिणीच खात ना का तेल? तेल बहिणीला लागत ना का तेल?
बहीण बिन तेला.
नाही, ते लाडक्या मेहुण्याला लागते त्याला हो.
बिन तेलाची का बहीण काय आहे नेमकं सांगा ना.
तुम्ही काय तर मतदानाचं टाकण्यासाठी तसं लोक म्हणजे शाने येते, बाकी मतदान होणार नाही बाकी म्हणजे.
हे सगळं फसवं काम आहे, बाकी काय नाही इथं.
फसवं काम आहे, फसवं काम आहे, फसवं काय, फसवं काय.
फसवं काम चालू झालेलं आहे. सरकारचं काही धोरण बरोबर नाही. ही सगळं फसवाफसवीचा खेळ आहे. वर्ण एक हाताने देत आहे आणि दोन हाताने घेत आहे, ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही. पाणी द्यावं कंपनीने.
आत्ताच्या ज्या कंपन्या आले त्या ह्याच्यातून
हां, त्या कंपनीचं पाणी दूषित होऊन जनावरं आणि शेती बाद व्हायला लागले.
म्हणजे येणाऱ्या ह्या चालूचे जे कंपनी आहे त्याच्यामुळं पाण्याचे दुष्परिणाम आले आणि
हां हां,
झाले होते.
त्याच्यामुळं जनावरांना
आणि बऱ्याच जणांचं पाणी बाद झालेलं आहे आणि गावात येऊन पाणी नेतात लोक. बऱ्याच जणांचं पाणी बाद झाले, दूषित झाले पाणी.
अगं जनावर सुद्धा उपदारी नाही ती.
त्यामुळं ते पाणी फिल्टर व्हावं असं
पाणी फिल्टर करून त्यांनी दिला द्यावं कंपनीनं.
1 लाख लिटर पाणी जमिनीत सोडते ती.
आता काही कंपनी उठून जावं जा म्हणून आता काही चालणार नाही, कंपनी काही उठून जाणार नाही. पण त्यांनी काहीतरी सोय करून द्यावं कंपनीनं पाण्यासाठी सोय काहीतरी करा.
पाण्याचा बंदोबस्त करावा कंपनी, पाण्याचा बंदोबस्त. अरे 2-3 दिवस राहिलं पाणी, तिसऱ्या दिवशी किडे होते पाण्यात, तिसऱ्या दिवशी किडे पाण्यात होते.
अहो, चहा तर बनतच नाही, चहा तर बनत
बोला,
की तुम्ही नुसतं आम्हाला 5 किलो 2 किलो माल देऊन काय उपयोगाचं नाही.
100 रुपये.
ह्याला काहीतरी याचं काहीतरी प्रोत्साहन करा. शेतकरी खरोखरच तुम्हाला तो घायाळ झाला तरी बी तुम्ही तुमच्या राजकारणात बघताय. शेतकऱ्याला काहीतरी कुठलं तरी मिळावा ही काहीतरी भूमिका घ्या.
या असलं कुचका माल नको म्हणावं मला.
हा, आणि आरक्षण तरी पहिलं आम्हाला दिलंच पाहिजे मराठ्याला.
आरक्षणचं मांडा की. आरक्षण नसल्यामुळं पोरी सुद्धा मिळणार नाही. त्या पोरं 30-30 35-35 वर्ष गावातनं फिरते ती, आणि नोकरी नसल्यामुळे शाळा शिकून पोरं जर्शा पाळून जर्शा सुद्धा परवडना.
म्हणजे आरक्षण नसल्यामुळं तर या ठिकाणी CBS news मराठीच्या माध्यमातून तुमचा कौल जनतेच्या तळागाळापर्यंत, शासनाच्या ह्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न निश्चित CBS news Marathi तुमच्यापर्यंत करेल. हा जनतेच्या माध्यमातून आम्ही चालू आहे, आम्ही कुठल्या पुढाऱ्यापर्यंत नाही, तर तुमच्यासाठीच आम्ही आलो आहे किंवा एखाद्या शासनासाठी किंवा एखाद्या पुढाऱ्यासाठी आम्ही आलो नाही. CBS news Marathi हे तुमच्यासाठी आलेलं आहे, तुमच्या जनतेसाठी आलेलं आहे. तर तुम्ही बिनधास्त बोलत चला, अशा प्रतिक्रिया दिला तर येणाऱ्या काळामध्ये हे त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ज्या ज्या अडचणी त्या त्या दूर होण्याचा प्रयत्न होईल.